जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बारा जुलै इसवी सन सोळाशे साठ. जव्हरला गुंगारा. कालची बातमी मिळताच जव्हरच्या वेढ्याचा ताण एकदम सैल झाला होता. शिवराय स्वतः भेटीस येणार हे खूप मोठं आणि उमेद वाढवणारं होतं. पण प्रत्यक्षात गडावर तयारी जोरात सुरू होती. जव्हरला गुंगार देण्याची तयारी. आजची रात्र वेळ सुमारे नऊ वाजून पंचेचाळीस ते दहा वाजण्याची. धुवाधार पाऊस आणि विजांच्या तांडवाने निसर्गानेही जणू शिवरायांना वरद हस्त दिला होता. गडावर अंतिम पाहणी करून महाराज राजदिंडी खालून तुफान पावसात बाजीप्रभू देशपांडे काकांच्या बांदल सेनेसह गड उतरले. पावसाची अखंड रिपरिप, सोबतीला वादळ आणि विजा, पण मराठा दौलतीचे धनी सुखरूप जायला हवे हेच ध्येय. हे आव्हान बाजीप्रभू देशपांडे काकांनी पेललं. दुसरी पालखी शिवा काशीद काकांच्या रूपाने निघाली. शिवरायांसारखीच हुबेहूब दिसणारे शिवा काशीद काका हे जीवावर उदार होऊन मरण्यास सिद्ध झाले होते. सगळं व्यवस्थित झालं तर पांढरपाण्याच्या तिढ्याजवळ भेटायचं ठरलं. आता फक्त होती धावपीट. ऊर फुटेस्तोवर धावपीट. बारा जुलै इसवी सन सोळाशे साठ छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून निसटले. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून निघाले. रात्री दहाचा सुमार होता. आषाढी पौर्णिमेची ही रात्र होती. दिनांक बारा जुलै सोळाशे साठ. पण चंद्र काळ्याकुट्ट ढगांच्या आड लोपला होता. महाराज पालखीत बसलेले होते. पालखी मावळ्यांनी उचलली. महाराजांसोबत होते हिरडस मावळमधील बांदल सेना. त्या बांदल सेनेचे नेतृत्व करत होते बाजी बांदल आणि रायजी बांदल. सोबत बाजीप्रभू होते. सहाशे मावळेही निघाले आणि एक रिकामी पालखीही निघाली. पाऊस, वादळ, विजा अखंड चालू होत्या. पालखी जरा आडवाटेने गडाखाली उतरली होती. हेर रस्ता दाखवायला पुढे चालले होते. सिद्दी जोहरची छावणी पूर्णपणे गाफील बनलेली होती. शिवाजी उद्दांचा शरण येणार आहे, मग कशाला या वादळी पावसा पाण्यात मोर्चावर उभे राहा, करा उबदार आराम. अगदी असाच गाफील विचार करून शाही मोर्चेवाले ढिले पडले ना बनले होते. झाडाझुडपातून अन खोगळ्यातून महाराजांची पालखी धावत होती. पाऊस पडत होता. आभाळ गडगडत होते. छाताडे धडधडत होती. विजा लख लखाकत होत्या. पालखी धावत होती. नजरा धास्तीने भिरभिरत होत्या. छावणीच्या साधी सांदी सपाटीतून ती पालखी बेमालूमपणे वेढा भेटून गेली. वेढ्यापासून पालखी पुष्कळच दूर गेली. एवढ्यात घात झाला. जौहरच्या हेरांनी पालखी ओळखली. आता त्या रिकाम्या पालखीत आता एक महाराजांसारखा दिसणारा एक जवान बसला. ती पालखी घेऊन पंधरा ते वीस लोक मुख्य रस्त्याने धावू लागले आणि महाराजांची पालखी बाजीप्रभूंनी एकदम आडमार्गाने विशालगडाकडे न्यायला सुरुवात केली. शत्रूचा पाठलाग अटळ होता आणि खरोखरच जौहरची फौज सिद्दी मसाऊदच्या बरोबर पाठलागावर निघाली. एकदम त्यांनी पालखीच्या गराडले. त्यांनी मावळ्यांना विचारले की आत कोण आहे? उत्तर मिळाले की पालखीत शिवाजी राजे आहेत. पालखी सकट महाराज कैद झाले आणि सिद्दींच्या जवा छावणीत दाखल झाले. सिद्दीसमोर मान खाली घालून उभे राहिले, पण जाणकारांनी ओळखले काही गडबड आहे. चौकशी झाली आणि कळले की ही हा तर शिवान्हावी आहे. ताबडतोब स्वराज्याच्या त्या शिलेदारांची गर्दन उडाली. पुन्हा सिद्दी मसाऊद पाठलागावर निघाला. नुसताच मनस्ताप, पश्चाताप. स्वराज्याच्या त्या शिलेदारांची गर्दन उडाली. पुन्हा सिद्दी मसाऊद पाठलागावर निघाला. नुसताच मनस्ताप, पश्चाताप, चिडचिड आणि बडबड. घोड्याला टाच मारून अवघे एल्गारात निघाले. वाटेतील गुडघा गुडघा चिखल तुडवून. बारा जुलै इसवी सन सोळाशे ऐंशी मुंबईकर इंग्रजांच्या पत्रातील नोंद. छत्रपती संभाजी महाराजांनी गादीवर आल्यावर छत्रपती राजाराम महाराजांना अतिशय दयाळूपणाने विथ ऑल काइंडनेस वागल्याचा उल्लेखही बारा जुलै सोळाशे ऐंशीच्या मुंबईकर इंग्रजांच्या नोंदीत मिळतो. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांनी येसाजी दाभोडे ह्यास छत्रपती राजाराम महाराजांच्या तैनातील नेमले ह्यांची नोंद ही दाभोडच्या हकीकतीत मिळते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सिंहासन रिक्त न ठेवता महाराणी येसुबाई राजाराम महाराजांना बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी सिंहासनावर बसवले. परंतु छत्रपती राजाराम महाराज सिंहासनावर छत्रपती संभाजी महाराजांच्या बालपुत्राचा अधिकार मानत असल्याने व तो अज्ञान असल्याने त्यांनी केवळ स्वतःचे मंचकरोहण करून घेतले. सदर संपूर्ण प्रसंग मल्हार रामराव चिटणीस याने त्यांच्या बखरीत नोंदवला आहे. बारा जुलै इसवी सन सतराशे सतरा एक दुर्लक्षित पेशवीन गंगाबाई यांचा मृत्यू. गंगाबाई नारायणराव पेशव्यांची पत्नी. आजही त्यांच्या जीवनाची माहिती फारच अपुरी आणि दुर्लक्षित राहिली आहे. कृष्णोजी हरी साठे यांची कन्या असलेल्या गंगाबाई या बावीस एप्रिल सतराशे त्रेसष्ट रोजी पेशव्यांच्या घराण्यात सून म्हणून शनिवार वाड्यात दाखल झाल्या. नारायणराव आणि गंगाबाई यांचे लग्न सिंहगडावर झाले होते. अवघा दहा वर्षाचा संसार आणि त्यानंतर आलेली भीषण दुःखाची काळ रात्र. तीस ऑगस्ट सतराशे त्र्याहत्तर रोजी नारायणराव पेशव्यांच्या निर्घृण हत्या झाली.
तेव्हा नारायणराव वयाच्या अठराव्या वर्षी तर गंगाबाई केवळ पंधरा ते सोळा वर्षाच्या असाव्यात. पतीच्या निधनाने व्याकुळ झालेल्या गंगाबाईंनी प्रचंड आक्रोश केला. त्याही आपल्या थोरल्या जाऊबाई रामाबाईप्रमाणे सती जाण्याचा निर्धार करत होत्या. पण त्यावेळी त्यांच्या गर्भात पेशवे घराण्याचा पुढचा वंशज माधवराव द्वितीय वाढत होता. त्यामुळे त्या सती जाण्यापासून रोखल्या गेल्या. बारा जुलै सतराशे सत्याहत्तर रोजी या दुःखाने आतून पोखरलेल्या गंगाबाई यांनी शेवटचा श्वास घेतला. पेशवे इतिहासात एक अत्यंत मौनात हरवलेली पण महत्त्वाची स्त्री गंगाबाई नारायणराव पेशवे.